नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हरियाली चिकन टिक्का करणार आहोत. त्यासाठी मी इथे बोनलेस चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे असे चौकोनी पीस करून घेतलेत. आता आपण त्याच्यासाठी आधी मसाला तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी कोथिंबीर घेऊया, थोडासा पुदिना आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा आहे आणि आठ नऊ लसूण पाकळ्या आहेत, मोठ्या आहेत त्या. असं सगळं घालून थोडंसं पाणी घालूया त्यात आणि त्याची पेस्ट तयार करून घेऊया. घट्टसरच पेस्ट करायची. पेस्ट तयार झालेली आहे. दोन चमचे पेस्ट आपण चिकनमध्ये घालूया, अर्ध्या लिंबाचा रस घालूया, एक मोठा चमचा दही घेतलं आहे ते पण त्याच्यात घालूया, चवीनुसार मीठ घालूया, एक चमचा कसुरी मेथी घेतली, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आहे, पाव चमचा हळद आहे आणि एक मोठा चमचा तेल आहे. हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करूया आणि मिक्स झालं की त्यावरती एक छोटी डिश ठेवून एक कोळशाचा तुकडा घेतलेला आहे गरम करून, तो ठेवूया. त्याच्यावर अर्धा चमचा तूप घालूया आणि मस्त असं चिकनला स्मोकी फ्लेवर देऊया. वरती झाकण ठेवूया. पूर्ण धूर आतमध्ये जिरेपर्यंत झाकण काढायचं नाही. आता मस्त धूर आतमध्ये मिक्स झालेला आहे. आता व्यवस्थित चिकन पुन्हा मिक्स करूया आणि दोन तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी आपण हे चिकन ठेवून देणार आहोत. दोन तासानंतर आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. इथे मी स्टिक घेतलेली आहे, ते आपण हे आपले जे पीस आहेत चिकनचे ते आपण त्यात असे घालून घेऊया. व्यवस्थित असे सगळ्या स्टिकला आपण चिकन लावून घेऊया आणि जो असे आपले स्टिक तयार आहेत, वरून जो मसाला उरलेला आहे भांड्यामध्ये तो असा सगळीकडून लावून घ्यायचा. इथे गॅसवर मी फ्राय पॅन ठेवला आहे, त्याच्यात तेल घातलं आहे, त्याच्यात एक एक स्टिक घालून व्यवस्थित असं मस्तपैकी परतून शेकवून घ्यायचं. उलटसुलट करून त्याचा चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपण शेकवून घेणार आहोत. दोन तीन वेळा उलटसुलट करायचे, सगळीकडून व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे खायला पण छान लागतात आणि आतपर्यंत शेकले जातात. असे आपले गोल्डन कलरवरती हरियाली चिकन टिक्का तयार झालेला आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असेच तुम्ही पण चिकन टिक्का, हरियाली चिकन टिक्का करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि असेच तुम्ही पण चिकन टिक्का करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.